नमस्कार, मी sunjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कालचा दिवस एकदम हॅपनिंगचा होता. म्हणजे काल फार अर्थातच शिवसेनेचा वर्धापन दिन. खरं तर 1966मध्ये 19 जूनला स्थापना झाली शिवसेनेची. जेव्हा स्थापना झाली तेव्हा अर्थातच शिवसेनेचा एकूण जीव छोटा होता, अधिष्ठान वेगळं होतं, व्याप्ती मर्यादित होती. आणि त्यानंतर मात्र शिवसेना झपाट्यानं राज्यभर पसरत गेली, एखाद्या चळवळीसारखी, एखाद्या आंदोलनासारखी. तेव्हाचं जे राजकारण होतं त्या राजकारणाला पर्याय म्हणून एक नवं राजकारण शिवसेनेनं निर्माण केलं, तो अवकाश उभा केला, हे मान्यच केलं पाहिजे. कारण तोपर्यंतचं सगळं राजकारण हे साधारणपणे काँग्रेसचं राजकारण होतं. 1966पर्यंत आपण जर बघितलं आणि काही प्रमाणामध्ये कम्युनिस्ट बऱ्यापैकी सत्तेमध्ये नव्हे पण राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये होते, कम्युनिस्ट होते. शेतकरी कामगार पक्षासारखा एक महत्त्वाचा पक्ष असाच उदयाला आला आणि तो एक महत्त्वाचा पक्ष महाराष्ट्रामधला झाला, हेही आपण पुढे बघितलेलं आहे. पण एकूणच कम्युनिस्ट होते, शेतकरी कामगार पक्ष होता, समाजवादी गट होता, त्याच्यानंतर अर्थातच काँग्रेसचं मुख्य राजकारण होतं. पण एकूण सगळे राजकारणाची जागा ही बऱ्यापैकी काँग्रेसनं व्यापून टाकली होती. हे भल्या भल्यांना सुद्धा काँग्रेसमध्ये गेल्याशिवाय काही पर्याय नाही असं वाटत असे, असा तो काळ होता. त्या कालावधीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी 1966मध्ये जेव्हा शिवसेना सुरू केली, बरं बाळासाहेब ठाकरे हे मुळातले व्यंगचित्रकार आणि पत्रकार त्या अर्थानं, त्यामुळे अगदी व्यंगचित्रकार पत्रकार असल्यामुळे त्यांना एकूणच काय गडबड आहे हे माहिती होतं, कुठल्या व्यंगावर बोट ठेवल्यानंतर काय प्रकारे प्रतिक्रिया येईल हे माहिती होतं. साधारणपणे त्यांना महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची नस माहिती होती, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं दुखणं माहिती होतं आणि कशावर बोट ठेवल्यावर तो कशा प्रकारे रिॲक्ट होतो हे माहिती होतं. त्या पद्धतीने बाळासाहेबांनी शिवसेना ही संघटना जी आहे ती स्थापन केली. आणि सगळ्याच म्हणजे शिवसेना हे नाव, शिवसेनेचा लोगो, हे सगळं जे होतं त्या सगळ्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची मांडणी बाळासाहेब ठाकरेंची होती. त्यांना माहिती होतं की मराठी माणूस एका न्यूनगंडानं पछाडलेला आहे आणि आपलं काही होत नाही, आपलं काही होऊ शकत नाही, कोणी येतं आणि आपलं राज्य करतं, अशी काहीतरी एक भावना तयार झालेली आहे. आणि प्रामुख्याने मुंबईत अशी एक भावना तयार झालेली होती, हे कोणी परप्रांत येतात, बाहेरचे येतात, आमच्या नोकऱ्या घेतात आणि आम्हाला मात्र काहीच मिळत नाही. या न्यूनगंडाचं राजकारण करता आलं पाहिजे. या न्यूनगंडाचं राजकारण, या व्यंगाचं राजकारण खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी केलं. मुळामध्ये हे न्यूनगंड जे तयार झाले, अनेकदा असं होतं बघा की आपल्याला आपण अपयशी ठरत असतो, पण त्या अपयशाचं खापर फोडायला एक डोकं मिळालं की आपल्याला बरं वाटतं, कारण हा हे माझ्यामुळे नाही आहे, हे याच्यामुळे आहे. म्हणजे मराठी माणसाचं जे दुःख होतं त्यामध्ये बाकी परप्रांतीय किंवा बाकीचे मुद्दे नव्हतेच असं नाही, पण ते एकमेव कारण आहे आणि ते झालं की बाकी सगळं सुरळीत होईल अशा प्रकारे जे सुरू झालं. आणि मग मराठी अस्मिता, महाराष्ट्र, मराठी माणूस वगैरे हे सगळं सुरू झालं. आणि त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईमध्ये संघटना स्थापन केली. त्याबद्दल मी तपशिलात बोलत नाही, मला खरं शिवसेनेवर एक वेगळा कार्यक्रम करायचा आहे, वेगळा शो करायचा आहे, त्यावेळी बोलेन, आत्ताचा विषय वेगळा आहे. पण ते झालं आणि त्याच्यानंतर मग मराठी माणसाकडून बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वाकडे वळले. खरं म्हणजे बाळासाहेबांचा वारसा हा नव्हे, बाळासाहेबांची वैचारिक परंपरा ही नव्हे. प्रबोधनकार ठाकरे हे उलट पक्षी अत्यंत वेगळ्या प्रकारची मांडणी असणारे असे विचारवंत, म्हणजे आजही त्यांचं वाचन, त्यांचे लेख वाचले तर आपल्याला आजही धक्का बसतो की बापरे, एवढं विद्रोही या माणसाने कसं लिहिलं असेल. म्हणजे आताच्या तर सगळं धर्म वगैरे या अनुषंगाने बोलणाऱ्या लोकांना प्रबोधनकार ठाकरेंची चार वाक्य जर काही वाचायला दिली तर ते तर म्हणजे बापरे दुखावतीलच नाही की असं कसं काय आपल्या धर्माच्या अनुषंगानं प्रबोधनकार ठाकरे असं कसं काय बोलतात. अशा प्रकारची अत्यंत वेगळी मांडणी असणारे प्रबोधनकार ठाकरे, त्यांचे चिरंजीव बाळासाहेब, तो वारसा बाळासाहेबांचा होताच, पण बाळासाहेबांच्या लक्षात आलं की मराठी माणूस हा मुद्दा चालेल, पण त्याला जरा एक वेगळी जोड द्यावी लागेल. आणि त्याच कालावधीमध्ये अर्थातच नंतर जेव्हा हा हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आला त्याच कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचा अवकाश शोधत होता आणि हिंदुत्वाच्या सोबत राजकारण करू पाहत होता आणि हळूहळू हळूहळू त्या प्रकारचं राजकारण विकसित होत होतं. प्रामुख्यानं 80च्या दशकामध्ये असं म्हणता येईल आपल्याला की भाजपनं या प्रकारचं राजकारण अधिक विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यामध्ये बऱ्यापैकी यशही आलं. बाबरी मस्जिद, राम मंदिर वगैरे मुद्दे नंतरचे, पण एकूण हे सगळं सुरू होतं आणि त्यामुळे मग पुढे भाजप आणि शिवसेना एकत्र आले. तेव्हा शिवसेना आणि भाजप हे खरं म्हणजे एकत्र आले असं म्हटलं पाहिजे, कारण शिवसेना हा मोठा भाऊ होता आणि 1995मध्ये अगदी शिवसेना भाजपचं सरकार पण आलं, शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. हा सगळा तो प्रवास आहे तो आपल्याला माहीत आहे. आणि आता या शिवसेनेचा वर्धापन दिन, पण हा वर्धापन दिन वेगळा आहे. म्हणजे मागचाही वर्धापन दिन असा होताच, पण हा वर्धापन दिन असा होता किंवा असा आहे आता अलीकडे की शिवसेनेचा वर्धापन दिन आहे हे खरं आहे, पण दोन दोन शिवसेना तो वर्धापन दिन साजरा करतात. एकीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना की जी खरी शिवसेना नाही असं निवडणूक आयोग म्हणतोय, असं विधानसभेचे अध्यक्ष म्हटलेले आहेत, पण लोकांचा कौल मात्र वेगळंच सांगतोय. दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे जी खरी शिवसेना आहे असं निवडणूक आयोग म्हणाला, असं विधानसभेचे अध्यक्ष म्हणाले. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह हे अधिकृतपणे आता कोणाकडे असेल, धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव हे दोन्ही कोणाकडे असेल तर ते आहे एकनाथ शिंदेकडे. त्यामुळे ती खरी शिवसेना कोट अनकोट त्यांचा वर्धापन दिन त्यांनी साजरा केला आणि आम्हीच खरी शिवसेना असं म्हणत उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांनी वर्धापन दिन साजरा केला. हे दोन्ही वर्धापन दिन साजरे झाले. त्यातले फरक, बदल याबद्दल मी बोलत नाही, हे याबद्दल मी मागे बोललेलो आहे की शेवटी असं आहे की उद्धव ठाकरेंच्या सभेला ज्या प्रकारे लोक पुढे असतात, उत्स्फूर्तता जी असते, ते एक वेगळं वातावरण असतं. इकडच्या सभांना काय होतं ते मी त्याबद्दल आता फार बोलत नाही, पण मला एक मुद्दा मात्र मांडायचा आहे. एकनाथ शिंदेंचं आजचं भाषण मी ऐकत होतो आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यापासून, eknath shinde मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदेंची जेवढी भाषणं झाली त्यापैकी हे भाषण वेगळं होतं. वेगळं या अर्थानं होतं, हे जाणवत होतं की ही स्क्रिप्ट एकनाथ शिंदेंचीच आहे, ही स्क्रिप्ट भाजपची नाही आहे, ही संहिता पूर्णपणे एकनाथ शिंदेंची आहे. eknath shinde तेच बोलतायत जे त्यांना म्हणायचं आहे. त्याचं कारण असं आहे की आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंचा दबदबा वाढलेला आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षापुढे शिंदे सेना हा अगदी छोटा भाऊ होता, ajit pawar हे तर अगदी शेंडफळ होतं म्हणजे. पण शेंड्याफळाचं तर काय झालं तर मुद्दा वेगळाच आहे. पण भाजप आणि शिवसेना यांचा विचार केला तर अक्षरशः अशी अवस्था होती की भाजप म्हणेल ते शिवसेनेनं करायचं. म्हणजे मला आठवतं की हिंगोलीचा उमेदवार जाहीर केलेला मागे घ्यावा लागला, ही नामुष्की होती, पण ते केलं की ठीक आहे, भाजप म्हणताय, भाजपनं सांगितलेलं आहे, आमच्या सर्वेचा अहवाल आहे की इकडे आपण अडचणीत आहोत, मान्य केलं. यवतमाळ वाशिममध्ये हेमंत पाटलांच्या मिसेसला उभं केलं. हे सगळ्या अनेक गोष्टी म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी अनेक गोष्टी अशा होत्या. खरं म्हणजे त्या 15 जागा सुद्धा ज्या एकनाथ शिंदेंनी मिळवल्या त्याही मिळवताना त्यांना भरपूर त्रास घ्यावा लागला, कारण 15 पैकी किती जागा निवडून येतील असं वारंवार भाजप विचारत होतं की तुमच्या जागा तुम्हाला दिल्या 15, पण येतील किती? जेव्हा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर मात्र भाजपपेक्षाही शिवसेनेची कामगिरी ही उजवी आहे, सरस आहे. म्हणजे 28 पैकी 9 जागा भाजपने मिळवल्या आणि 15 पैकी 7 जागा या शिवसेनेने, शिंदे सेनेने मिळवल्या. हा मोठा पराक्रम केला. त्यामुळे अर्थातच आत्ता शिंदे सेनेचं बळ वाढलेलं आहे आणि शिंदे सेनेला असं वाटतंय आजही त्यांचा सगळा जो काही एकूण मुद्दा होता, आवेश होता, त्यामध्ये आपण किती जिंकलेलो आहोत. ते असं म्हटलं नाहीत की भाजपपेक्षाही आपल्याला अधिक जागा आहेत, ते प्रामुख्याने उद्धव ठाकरेंपेक्षा अधिक जागा आहेत आपल्याला, प्रमाण वगैरे सांगत होते ते. आणि ठाणे, कल्याण आपण कशा प्रकारे जिंकलं, औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर हे आपण कशा प्रकारे जिंकलं, मावळ आपण कशा प्रकारे सर केलं, हे सगळं ते सांगत होते. आणि कोकणामध्ये काय पद्धतीने आपण विजय मिळवला हे सगळं सांगत होते. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट नक्कीच आहे की त्यामध्ये एक सूत्र होतं, ते असं होतं की भाजपपेक्षाही आपण अधिक प्रभावी आहोत, महायुतीमध्ये आपणच थोरला भाऊ आहोत. त्या eknath shinde असं म्हणाले की मतदारसंघामध्ये नाही पत आणि म्हणतात मला मन गणपत.
आता हे गणपत त्याने कोणाला म्हणायचं होतं हे माहिती नाहीये, पण आता भाजप विरुद्ध शिवसेना हा संघर्ष सुरू झालेला आहे महायुतीमध्ये आणि आमचं महत्त्व तेवढंच आहे, आमचं महत्त्व नाकारू नका या प्रकारे आता eknath shinde सांगतायत. सुरुवातीला जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री झाले तेव्हा भाजपनं त्यांना ते पद दिलं, बाकी काही मुद्दा नाही असं म्हटलं जात होतं. पण हळूहळू एकनाथ शिंदेंनी आपण तेवढेच दमदार आहोत हे सिद्ध केलं. मी केवळ मुख्यमंत्री मला कोणी केलेलं आहे हे ठीक आहे, मी महाशक्तीमुळेच मुख्यमंत्री झालो वगैरे ठीक आहे, पण मी मुख्यमंत्री आहे आणि आता मी महाशक्तिमान आहे हे त्यांनी हळूहळू दाखवायला सुरुवात केली. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये तर त्यांनी हे सिद्धच केलं की भाजपपेक्षा अधिक शक्तिमान आम्ही आहोत आणि आम्हाला गृहीत धरू नका, आम्हाला गृहीत धरू नका. आजचं त्यांचं जे भाषण आहे कालचं, त्या भाषणामध्ये प्रामुख्यानं विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना किती जागा लढवेल याचा अंदाज यावा अशी एकूण सगळी ती हे चित्र होतं. म्हणजे त्यांना आता विधानसभेला चांगल्या जागा हव्या असणार आहेत. साधारणपणे 15 जागा त्यांना मिळाल्या होत्या आणि 15पैकी 7 जागा त्यांनी जिंकल्या. त्यांचं म्हणणं असं की जर अधिक जागा मिळाल्या असत्या तर आणखी अधिक जागा मी जिंकू शकलो असतो आणि बऱ्याच जागा या कशा प्रकारे दगाफटका झाल्यामुळे पडल्या आपल्या, तर त्याही जागा मी जिंकल्या असत्या असं पण त्यांचं म्हणणं आहे. एनिवे, आता गंमत बघा, म्हणजे मी मागे हा उल्लेख केला होता, पण या निवडणुकीमध्ये जे devendra fadnavis वारंवार सांगतायत की फक्त 0.3% फरक आहे, बाकी काही फार मोठा फरक नाही. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला 43.55% एवढी मतं मिळाले आणि महाविकास आघाडीला 43.71% एवढी मतं मिळाले. हे खरं आहे. म्हणजे बरोबर पाहता आपल्याला असं वाटतं की 31 जागा मिळाल्या महाविकास आघाडीला आणि 17 जागा मिळाल्या भाजप आणि महायुतीला, म्हणजे किती मोठा फरक आहे. पण प्रत्यक्ष मतांच्या टक्केवारीमध्ये मात्र फार कमी फरक असतो. हीच गंमत असते की मतांची टक्केवारी ही फार वेगळी गोष्ट आहे. अर्धा टक्के, 0.75%, 1%, 1.5%, म्हणजे तुम्हाला माहित आहे जर भाजपची देशभरामध्ये 1.5% मतं कमी झाली असती तर एनडीएचं सरकारच गेलं असतं. फक्त 1-1.5% जी मतं आहेत ना, त्या 1-1.5% मतांच्या भरवशावर भाजपनं देशामध्ये सत्ता मिळवलेली आहे. आणि ही 1-1.5% मतं जी आहेत, मी जे नेहमी सांगत असतो, निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं भाष्य करताना मी हा मुद्दा मांडला होता की गंमत 2-2.5 टक्क्यांचीच असते. त्या 1.5-2% जरी मतं फक्त तुम्हाला त्याचं व्यवस्थापन वेगळ्या प्रकारे करता आलं तर काय होऊ शकतं. खरं म्हणजे महायुतीनं सुद्धा या प्रकारे मतांचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न वेगळ्या प्रकारे केला होता. मी मागं पूर्ण आकडेवारीच सांगितली होती की तुतारी आणि पिपाणी यांच्या मतांमध्ये काय फरक होता, म्हणजे पिपाणीने किती मतं घेतली त्या अर्थानं विचार केला तर बरेच टक्के मतं, काही टक्के मतं खरं म्हणजे ही अशा प्रकारे गेलेली आहेत महाविकास आघाडीची. तुतारी पिपाणी हा एक मुद्दा आहे. वंचित बहुजन आघाडीनं मतं घेतलेलीच आहेत आणि काही ठिकाणी ती मतं निर्णायक पण ठरलेली आहेत, तो मुद्दा आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मुळामध्ये चिन्हामुळे जो फायदा झाला महायुतीला तो आहेच. म्हणजे मशाल आणि धनुष्यबाण हे चिन्ह आणि तुतारी आणि तुतारी आणि मशाल हे चिन्ह यांना आणि तिकडे धनुष्यबाण घड्याळ हे त्यांच्याकडे असणं, त्याचा फायदा झालेलाच आहे. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत तुतारी आणि मशाल हे चिन्ह पोहोचवलं लोकांपर्यंत, हाच संघर्ष खरं म्हणजे सुरू होता महाविकास आघाडीचा. आणि महायुतीकडे मात्र हे चिन्ह पोहोचलेली होती. काही लोक मला असे भेटले की मत कोणाला दिलं आणि शरद पवारांना, वा वा, कोणाला, घड्याळावर म्हणे हे केलं. तर अजूनही घड्याळ म्हणजे शरद पवार असं वाटणारा पण एक वर्ग होताच, आहेच. त्याचप्रमाणे धनुष्यबाण म्हणजे शिवसेना, कोणाला मतदान केलं, धनुष्यबाणाला, म्हणजे कोणाला, उद्धव ठाकरेंना. तर त्याच्यामुळे तोही फायदा झाला. पण हे सगळं होऊन सुद्धा हे मान्यच केलं पाहिजे, हे मान्यच केलं पाहिजे. महाविकास आघाडीला कितीही असं वाटलं की आपल्याला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे, तरीही मतांच्या टक्केवारीमध्ये फार मोठा फरक नाही, हे खरंच आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठा फटका जो बसलेला आहे तो भाजपला बसलेला आहे. भाजपला 26.18% मतं मिळालेली आहेत. म्हणजे हा जर विचार केला, हे पण लक्षात घ्या, म्हणजे पक्षाने हा विचार केला तर सर्वाधिक मतं ही भाजपला मिळालेली आहेत. म्हणजे भाजपला काँग्रेसपेक्षा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा अधिक मतं मिळालेली आहेत. 26.18% मतं मिळालेली आहेत. अर्थात ती मतं ही गेल्या वेळीपेक्षा 1.66% कमी झालेली आहेत. जवळपास गेल्या वेळीपेक्षा 1.5-1.75% मतं भाजपची घटलीत, हे खरं आहे. पण त्यांची अडचण ही झाली की 26.18% मतं भाजपला मिळाली आणि बरोबरीच्या लोकांना मात्र, पक्षांना मात्र त्या तुलनेत मतं मिळालीच नाहीत, मतांची टक्केवारी नाही. जरी eknath shinde म्हणत असले की आम्हाला जागा एवढ्या मिळाल्या, तरी सुद्धा मतांच्या टक्केवारीमध्ये eknath shinde बरेच मागे आहेत. म्हणजे मजा अशी आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघांना मिळून जी मतं होती त्याहून अधिक मतं मागच्या निवडणुकीमध्ये एकट्या शिवसेनेला होती. त्यामुळे या दोघांना सोबत घेऊन फायदा झालाच नाही, उलट पक्षी फटका बसला असं साधारणपणे भाजपला वाटत असेल. शिवसेनेला 12.95% मतं मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे अर्थातच ajit pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 3.60%, म्हणजे एकनाथ शिंदेंना 12.95%, अजित पवारांना 3.60%. हे सगळं खरं आहे. आता याच्यामध्ये मजा बघा, म्हणजे माझा मुद्दा असा आहे की बाकीच्या आकडेवारी मी सांगत नाही की काँग्रेसला 16.92%, उद्धव ठाकरेंना 16.72%, हे पण लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंना जागा कमी मिळाल्या हे खरं आहे, पण उद्धव ठाकरेंना 16.72% मतं मिळालेली आहेत. वोट शेअरमध्ये उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या सोबत आहेत. शरद पवारांना 10.27% एवढी मतं मिळालेली आहेत. विदर्भात काँग्रेसचा वरचष्मा पुन्हा सिद्ध झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी मराठवाडा, कोकण, मुंबई इथे वोट शेअर त्यांचा सर्वाधिक आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप जरा वोट शेअरमध्ये पुढे गेलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये तर भाजप निश्चितपणे पुढे आहे. त्यामुळे हे सगळं आता ही सगळी आकडेवारी आहे. पण तरीसुद्धा कागदावर लक्षात घेता एकनाथ शिंदेचं बळ वाढलेलं आहे आणि कालच्या भाषणामधून हे स्पष्टपणे आत्ता सूचित झालेलं आहे, स्फटिक स्वच्छ सूचित झालेलं आहे की काही झालं तर eknath shinde आता विधानसभा निवडणुकीमध्ये जणू काही आपण थोरले भाऊ आहोत अशा प्रकारे त्यांचा दावा असणार. आणि येणारी निवडणूक ही भाजप शिवसेना एकत्र लढेलच, पण त्यामध्ये शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर आता बऱ्यापैकी वाढलेली आहे. त्यामुळे आता भाजपला शिवसेनेला तशाच जागा द्याव्या लागतील. किंबहुना जणू काही आम्ही खरी शिवसेना जर आहोत तर मागच्या निवडणुकीमध्ये जेवढ्या जागा आम्हाला दिल्या होत्या तेवढ्या जागा आम्हाला हव्यात अशी मागणी कदाचित eknath shinde करू शकतात. आणि हे तेवढंच खरं आहे की ajit pawar मात्र महायुतीमध्ये असतील असं मला वाटत नाही. माझा अंदाज असा आहे की अजित पवारांना वेगळं लढवलं जाईल. त्याबद्दल मी परवा सविस्तरपणे बोललेलो आहे, त्याबद्दल मी आता सविस्तरपणे बोलत नाही. पण माझा मुद्दा एवढाच आहे, एकनाथ शिंदेंचं वाढलेलं महत्त्व ही भाजपसाठी मोठी अडचण ठरणार आहे. आणि अशा वेळी आता भाजप नक्की काय करेल हा पण तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. पण एकनाथ शिंदेंनी एकूणच या निवडणुकीमध्ये आपलं स्थान अधिक भक्कम केलेलं आहे, हे खरं आहे. आणि त्यामुळे महायुतीमध्ये आत्ता बऱ्यापैकी गोंधळ होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये गोंधळ होतील पण तुलनेने कमी होतील. मी मागे म्हटलं होतं, दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिघांमध्ये बऱ्यापैकी समन्वय दिसतोय, त्यामुळे फार मोठा गोंधळ होणार नाही, क्रमांक एक. क्रमांक दोन, हे तीनही पक्षांची मतं एकमेकांना जात आहेत, त्यामुळे ते फार सोयीचं आहे. इकडे मात्र भाजप, शिंदे सेना, ajit pawar या तिघांमध्ये बऱ्यापैकी मोठा गोंधळ आहे. कारण सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की अनेक ठिकाणी शिंदे सेनेविरुद्ध ajit pawar असाच सामना करणं म्हणजे मुळातला आहे. त्यामुळे ते कसं जमेल हा त्यांच्यापुढे मोठा प्रश्न आहे. दुसरं असं, या तीन पक्षांची मतं एकमेकांना मिळत नाही. म्हणजे जिथे अजित पवारांचा उमेदवार उभा आहे तिथे शिंदे सेनेची मतं मिळत नाही आहेत, जिथे शिंदे सेनेचा उमेदवार उभा आहे तिथे अजित पवारांची मतं मिळत नाही आहेत. हे त्रांगडं आहे. आणि भाजपला या दोघांपासूनही फायदा किती तोटा किती हे अद्यापही निश्चितपणे कळत नाहीये. म्हणजे 26.18% एवढा वोट शेअर असून सुद्धा, आणि जो बाकी सगळ्या 6 पक्षांमध्ये सर्वाधिक आहे, एवढा वोट शेअर असून सुद्धा, त्यामध्ये अर्थातच भाजपनं जागा अधिक लढवल्या हा मुद्दा आहे, पण तरीसुद्धा म्हणजे भाजपच फार मोठा पक्ष आहे असं मानायचं कारण नाही, पण भाजपनं जागा अधिक लढवल्या हे खरंच आहे. शरद पवारांच्या पक्षाला वोट शेअर खूप चांगला आहे, पण जागा 10च लढवल्या, हा पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तरीसुद्धा भाजपचा वोट शेअर हा चांगला वोट शेअर आहे. पण बाकी दोन घटक पक्षांनी मात्र त्यांची पंचायत करून टाकलेली आहे. आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे आव्हान आणखी वाढलंय, कारण eknath shinde यांचा एकूण कालच्या भाषणाचा टोन लक्षात घेता eknath shinde आता पुन्हा एकदा नव्या ताकदीनं विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे ते भाजपचं ऐकतीलच मागच्या निवडणुकीप्रमाणे असं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी भाजपच्या ऐकल्या, विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र eknath shinde असं करतील असं वाटत नाही. आणि म्हणून मी असं म्हटलं की या वर्धापन दिनी जे वेगळेपण मला जाणवलं, कालच्या भाषणामध्ये जे वेगळेपण मला जाणवलं ते म्हणजे eknath shinde तेच होते, पण एकनाथ शिंदेची स्क्रिप्ट ही एकनाथ शिंदेचीच होती, ती भाजपची नव्हती. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.